जय मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, शिक्षक भरती संदर्भात बघा विविध अपडेट सध्या येत आहे. तसंच बघा आपल्याला जी काही प्रतीक्षा आहे ती आहे म्हणजे जे विशेष परवानगी केंद्रीय निवडणूक आयोगाकडे जो प्रस्ताव सध्या गेलेला आहे, तर तो प्रस्तावावर सध्याची आत्ताची जी काही अपडेट आहे किंवा आत्ताची सध्याची परिस्थिती नेमकी काय आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वाची माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशा विविध ज्या लेटेस्ट अपडेट आहे ते आपल्या चॅनलवर वेळोवेळी मिळत राहील. तर मित्रांनो, तुम्हाला जे काही माहिती आहे की जवळपास आचारसंहिता ही सध्या लागून बरेच दिवस या ठिकाणी बघा झालेले आहे आदर्श आचारसंहिता संदर्भात. तर ह्यामध्ये जी शिक्षक भरती संदर्भात जो काही महत्त्वाचा विशेष परवानगी संदर्भात जो प्रस्ताव सध्या पाठवण्यात आला होता, तर त्या प्रस्तावामध्ये नेमकं कोणकोणत्या बाबी शिक्षक भरती संदर्भात इन्क्लूड केले गेले आहे ते सध्या आपल्याला बघा ह्या ठिकाणी बघा जो काही पुरावा असेल किंवा ज्या सध्या वरवरच्या ज्या काही महत्त्वाच्या गोष्टी आहे त्या सध्या ह्या ठिकाणी बघा फिरत आहे. त्याच्यामध्ये जे काही ऑथेंटिक किंवा जो काही लेखी पुरावा असेल तर तो सध्या आपल्यापर्यंत अजूनपर्यंत या ठिकाणी कोणाहीकडे नाही. शेवटी तो जो महत्त्वाचा जे काही निवडणूक आयोगाला नेमका प्रस्ताव कोणत्या पद्धतीने गेला आहे आणि त्या प्रस्तावामध्ये कोणकोणत्या बाबी सध्या नमूद आहे, तर त्या ठिकाणी बघा त्या संदर्भात हे जे पत्र आहे तर हे पत्र सध्या बघा एक इश्यू करण्यात आलेलं आहे आणि ह्या पत्रामध्ये जी माहिती सध्या मागवण्यात आली आहे तर त्याविषयी आपण बघूया. तर हे पत्र बघा दहा चार दोन हजार चोवीसला सध्या या ठिकाणी बघा पाठवण्यात आलं आहे किंवा देण्यात आलं आहे. तर हे कोणाला दिलं आहे तर ह्या ठिकाणी बघा माननीय शिक्षण आयुक्त पहिला मजला सेंट्रल बिल्डिंग या ठिकाणी बघा आगरकर नगर पुणे, म्हणजे माननीय आयुक्त कार्यालयामध्ये हे पत्र सध्या देण्यात आलं आहे दहा तारखेला. तर ह्या पत्राचा जो काही विषय होता तर तो विषय नेमका ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता की शिक्षक भरती संबंधित आचारसंहिता शिथिलतेबाबत निवडणूक आयोगाकडे दिलेल्या प्रस्तावाची प्रत मिळण्याबाबत, म्हणजे जो काही विषय देणे देण्यात आला आहे आपल्याला माहिती आहे का आचारसंहिता सध्या सुरू आहे, आदर्श आचारसंहिता, आणि त्या आदर्श आचारसंहितेमध्ये आपली शिक्षक भरती संदर्भात जो काही विशेष परवानगी संदर्भात निवडणूक आयोगाकडे जो प्रस्ताव सध्या पाठवला आहे तर त्या प्रस्तावाची प्रत मिळण्याबाबत ह्या ठिकाणी बघा एक विनंती अर्ज ह्या ठिकाणी बघा करण्यात आलेला आहे. तर ह्याच्यामध्ये बघा काय म्हणण्यात आलं आहे की महाराष्ट्र राज्यामध्ये जवळपास या ठिकाणी दोन हजार दहा नंतर चौदा वर्षांनी ह्या ठिकाणी शिक्षक भरती होत आहे. अभियोग्यता धारकांचा चौदा वर्षाचा प्रदीर्घ संघर्ष ह्या ठिकाणी बघा संपवण्याच्या वाटेवर असताना शिक्षक भरतीचा सदुसष्ट हजार रिक्त जागांसाठी सुरू असलेली प्रवास बावीस हजार या लहान संख्येवर येऊन विसावलेली आहे. निदान ही भरती बावीस हजार पदे पूर्ण क्षमतेने भरली जावीत ही सर्वसामान्य अभियोग्यता धारकां धारक भावी शिक्षक व विद्यार्थी तसेच समृद्ध समाजासाठी अत्यावश्यक शैक्षणिक गरज ह्या ठिकाणी सांगण्यात आलेली आहे. म्हणजे ह्या ठिकाणी बघा जो काही महत्त्वाचं हे जे पत्र सध्या आयुक्त कार्यालयामध्ये देण्यात आलं आहे तर त्याचा प्रमुख जो विषय आहे तो म्हणजे जे काही निवडणूक आयोगाला जो प्रस्ताव पाठवण्यात आला आहे तर तो प्रस्तावामध्ये नेमकं त्याच्यामध्ये कोणकोणत्या बाबीचा उल्लेख आहे तर त्या संदर्भात प्रस्तावाची प्रत मिळण्याबाबत ह्या ठिकाणी बघा एक निवेदन देण्यात आलेलं आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये आपल्याला हे कळू शकतं का जो प्रस्ताव सध्या पाठवण्यात आला आहे, एकतर ह्या ठिकाणी जी काही आपली पवित्र पोर्टलवर जी न्यूज बुलेटिन आहे तर त्या न्यूज बुलेटिनवर त्या ठिकाणी बघा पब्लिश हा होऊ शकतो किंवा मग संबंधित ज्यांनी विनंती अर्ज सध्या पाठवला आहे तर त्यांना तो जो प्रस्तावाची प्रत ह्या ठिकाणी बघा मिळू शकते. तर त्याचं ह्या ठिकाणी रिसिव्ड देखील दिलेलं आहे. तसंच बघा पुढे पुढचं मजकूरमध्ये काय म्हणण्यात आलं आहे की शिक्षक भरतीमधील आपल्याला माहिती आहे की कन्व्हर्टेड राऊंड असेल किंवा मुलाखतीसह पदभरती असेल, दहा टक्के कपात असेल, साधन व्यक्तीची पदं असेल, गैरहजर असेल, अपात्र असा मोठा टप्पा घेणे बाकी आहे, हे आपल्या सर्वांना माहिती आहे. सदर भरतीत महाराष्ट्राचे शैक्षणिक हित बघता शिक्षक भरती तात्काळ होणे अतिशय महत्त्वाचं आहे. याचबरोबर शासन प्रशासन हे जनहितापासून या ठिकाणी बघा असे प्रश्न तात्काळ सोडवणे आणि आपले कर्तव्य ह्या ठिकाणी आहे. तसेच शिक्षण आयुक्तालयाने शिक्षक भरतीतील दाखवलेली पारदर्शकता विचारात घेऊन आचारसंहिता शिथिलतेबाबत निवडणूक आयोगाकडे आपल्या कार्यालयाकडून दिलेल्या प्रस्तावाची प्रत आम्हाला मिळण्यास काही विशेष अडचण नाही अशा या ठिकाणी म्हटलेलं आहे. कारण जी शिक्षक भरती आपल्याला माहिती आहे की ती वेळोवेळी आपल्याला न्यूज बुलेटिनमध्ये जे काही माहिती देण्यात येत आहे तर त्याच्यामध्ये जी पारदर्शकपणे या ठिकाणी शिक्षक भरती होताना आपल्याला दिसून येत आहे, तशा संदर्भात न्यूज बुलेटिनमध्ये ज्या काही बुलेटिन आहे त्याच्यामध्ये देखील कळवण्यात येत आहे. तर ह्या ठिकाणी बघा एक विनंती केलेली आहे, जो काही आदर्श आचारसंहितेमध्ये जो विशेष परवानगी संदर्भात जो निवडणूक आयोगाकडे प्रस्ताव आहे तर त्याची प्रत या ठिकाणी बघा सध्या ह्या पत्रामध्ये मागितलेली आहे. तर आपल्याला माहिती आहे जो कन्व्हर्टेड राऊंड असेल, मुलाखतीसह पदभरती असेल, दहा टक्के कपात असेल, साधन व्यक्तीची पदं असेल, गैरहजर असेल, पात्र अपात्र असे बऱ्याच ज्या काही टप्प्यामध्ये ज्या मोठ्या ह्या ठिकाणी बघा शिक्षकांची पदं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे, तर त्या संदर्भात महत्त्वाचं हे पत्र असणार आहे. तरी देखील बघा संबंधित जे काही आचारसंहिता शिथिलतेबाबत आयोगाकडे ह्या ठिकाणी बघा नेक्स्ट जे काय म्हणण्यात आलं आहे की आयोगाकडे निवडणूक आयोगाकडे आपल्या कार्यालयाकडून दिलेल्या प्रस्तावाची प्रत आम्हाला दोन दिवसात मिळावी, तसेच वर्षानुवर्ष रखडलेली ही शिक्षक भरती शिक्षण आयुक्ताने विशेष लक्ष देऊन लवकरात लवकर पूर्ण करावी यासाठी आम्ही निवेदन देत आहोत. तर अतिशय महत्त्वाचं या ठिकाणी वाक्य या ठिकाणी बघा ह्या निवेदनामध्ये देण्यात आलं आहे की जी जी विशेष परवानगी संदर्भात जी प्रत असेल ती प्रत ह्या ठिकाणी बघा दोन दिवसात मिळण्यासंदर्भात या ठिकाणी विनंती केलेली आहे. आणि जी काही वर्षानुवर्ष रखडलेली शिक्षक भरती आहे तर त्या शिक्षक भरती बघा लवकरात लवकर पूर्ण करावी यासाठी देखील या ठिकाणी म्हणण्यात आलं आहे. तर एकंदरीत ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता रिसिव्ड त्याच दिवशी झालेला आहे दहा चार दोन हजार चोवीसला आयुक्त कार्यालयामध्ये संबंधित जे काही ह्या ठिकाणी देण्यात आले आहे त्यांनी संबंधित जे पत्र आहे सध्या देण्यात आलं आहे. तर ह्याच्यामध्ये एक लक्षात येतं की जे निवडणूक आयोगाकडे प्रस्ताव सध्या पाठवलेला आहे त्याच्यामध्ये जे महत्त्वाचे मुद्दे असेल तर ते मुद्दे आपण फक्त या ठिकाणी बघा सांगत आहे, पण जे काही ऑथेंटिक जो पुरावा असेल लेखी स्वरूपात तर तो लेखी स्वरूपात सध्या आपल्याकडे ह्या ठिकाणी बघा कोणाहीकडे नाही. फक्त ते जे काही निवडणूक आयोगाला पाठवलेला जो प्रस्ताव असेल तो एक तर मंत्रालयामधील जे अधिकारी वर्ग आहे त्यांना माहिती आहे आणि दुसरं म्हणजे आयुक्त कार्यालयावर सध्या माहिती आहे. पण तो जो नेमकं कोणकोणत्या मागण्या होत्या, कोणकोणत्या त्या ठिकाणी इन्क्लूड करण्यात आले होते घटक, ते सध्या कोणालाही माहिती नाही. तर त्या संदर्भात या ठिकाणी जो काही विशेष परवानगीचं जे महत्त्वाचा प्रस्ताव होता तर त्याची या ठिकाणी प्रत सध्या मागवण्यात आली आहे. ती प्रत या ठिकाणी बघा दोन दिवसात या ठिकाणी मागवण्यात आली आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये कोणकोणत्या बाबी सध्या इन्क्लूड होत्या त्या आपल्याला या ठिकाणी माहिती पडेल. जशी माहिती या ठिकाणी बघा प्रत आली तर आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला ती प्रत देखील मिळून जाईल. तसं आतापर्यंत जी काही महत्त्वाची अपडेट होती तर ही सध्या होती. तसंच बघा जे काही निवडणूक आयोगाकडे सध्याची काही परिस्थिती किंवा स्थिती नेमकी काय आहे तर आतापर्यंत सध्या कोणतीही बघा या ठिकाणी बातमी सध्या आलेली नाही निवडणूक आयोगाकडनं, कारण जी काही प्रोसेस आहे तर ती सध्या प्रोसेस आहे असं या ठिकाणी बघा विविध जे काही आपले स्रोत आहे त्याच्याकडनं माहिती या ठिकाणी बघा मिळत आहे. तर त्याच्यामध्ये सध्या प्रोसेसमध्ये आहे अशाच संदर्भात माहिती सध्या मिळत आहे. तर येत्या काही दिवसामध्ये म्हणजे जो काही सध्या आता मध्ये सुट्टीचे देखील या ठिकाणी बघा दिवस आलेले होते, कारण कार्यालयीन सुट्टीचे दिवस असल्यामुळे सध्या जे काही वर्किंग आहे तर ते या ठिकाणी बघा होऊ शकलं नाही. पण ह्या आठवड्यामध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्याला कोणती तरी या ठिकाणी ह्या संदर्भात न्यूज बुलेटिनद्वारे बघा माहिती आपल्याला मिळू शकते. तरी देखील एक आशा करूया लवकरात लवकर जे काही निवडणूक आयोगाचं जे डिसिजन असेल विशेष परवानगी संदर्भात तर ते लवकरात लवकर या ठिकाणी बघा प्राप्त हो. तर अशी एक महत्त्वाची अपडेट होती. तर बघूया पुढे ह्या आठवड्यामध्ये कोणती न्यूज येते तर त्या संदर्भात देखील आपण वेळोवेळी अपडेट देत जाऊ. तर अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसंच आपलं टेलिग्राम चॅनल आहे तिथे जाऊन ते तुम्ही जॉईन होऊ शकता. लिंक ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये या ठिकाणी बघा देण्यात आली आहे. तर भेटूया अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या अपडेटसाठी. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करू शकता. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. तर भेटूया एखाद्या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.